आनंदाची बातमी समोर येते. बिग बॉस मराठीमध्ये सूरज चव्हाण याचा विजय झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा सूरज चव्हाण हा विजेता ठरलाय. अ, सोळा सेलिब्रिटी स्पर्धकांना मागे टाकून सूरज चव्हाण विजयी झालेला आहे. महत्त्वाची बातमी आपण मनोरंजन क्षेत्रातून पाहतोय. बारामतीचा सूरज चव्हाण हा विजयी झालेला आहे. बिग बॉस मराठीचा सूरज चव्हाण हा विजयी ठरलेला आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सुरू होता आणि त्या पाचव्या पर्वाचा सूरज चव्हाण हा विजेता ठरल्याचं पाहायला मिळत आहे आणि सोळा सेलिब्रिटी स्पर्धकांना मागे टाकून सूरज चव्हाण हा विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय मराठी अ, मनोरंजन विश्वातून ही महत्त्वाची बातमी आहे. तर बिग बॉस मराठीचा आज फिनाले होता आणि त्याच फिनालेमध्ये सूरज चव्हाण हा विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस.
अ, गौरी, खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी गोष्ट घडली आहे. बिग बॉस फायचा विनर जो आहे तो सूरज चव्हाण झालेला आहे. सूरज चव्हाण यांनी खऱ्या अर्थानं हा गेम खूप ताकदीने खेळलाय. पहिला जो ज्या व्यक्तीला सगळे कंटेस्टंट म्हणत होते की त्याला गेम कळत नाहीये, तोच आता विनर झालेला आहे.
हो.
गोलीगत व्हिडिओज करून ज्यांनी महाराष्ट्रात आपली वेगळी ओळख केली. बारामतीच्या एका छोट्याशा गावातला एक असा कलाकार जो एकत्र येतो आणि सोळा स्पर्धकांना म्हणजेच सोळा मातब्बर सेलिब्रिटीजना हरून खरं तर जिंकतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट यावेळी घडलेली आहे.
हम्म हम्म
त्यांनी हरवलं ह्याला जो महाराष्ट्राचा सगळ्यात पहिला इंडियन आयडल आहे, जो सर्वोत्तम इंडियन आयडल होता, त्याच्यातला अभिजित सावंत, त्याला त्यांनी हरवलं आणि तो टॉप टू मध्ये असताना सूरज विनर झालेला आहे. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आता बिग बॉस मराठीची आपल्याला पाहायला मिळते. सत्तर दिवसाचा खेळ खेळल्यानंतर आता सूरज चव्हाण जिंकलेला आहे आणि सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विनर झालेला आहे.
हो नक्कीच श्रेयस, ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.